हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुमच्यासाठी आज राणीताई घेऊन आलेली आहे न्यू कॅटलॉग, न्यू साडी आणि सुंदर साडी, एकदम ऑर्गेन्झामध्ये प्युअर पॅटर्न आलाय बघा. तर बघा ही साडी किती सुंदर आहे. ऑर्गेन्झाच्या साड्या भरपूर बघून झाल्या असतील तुमच्या कदाचित, पण हा पॅटर्न आलाय जरा युनिक आलाय आणि ट्रेंडिंग साडी आहे, एकदम सुंदर साडी. अजून कोणा लेडीजकडे जास्त नसणार आहे, त्याच्या अगोदर तुम्ही नेसून घ्या. खूप सुंदर साडी बघा. आपली जी साडी मी तुम्हाला थोडीशी व्हिडिओ टाकली होती शॉर्टमध्ये, तर ती साडी आपली सेल झालती. ह्या साडीमध्ये आपण बघूया कलर कोणकोणचे अवेलेबल आहेत ह्या डिझाईनमध्ये आणि साडी कशी आहे बघूया आपण. थोडी दोन मिनटं दोन मिनटं थांबा, म्हणजे <laughs> व्हिडिओ लांबीला किती आहे. आणि हे जे दिसतंय साडीला फ्लावर डिझाईन आली आहे, खूप सुंदर अशी डिझाईन आली आहे. आणि हे ग्रीन कलरचं जे तुम्हाला लेस दिसतीये तसाच ब्लाऊज पीस आलाय बघ, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलाय साडीला. एकदम सुंदर साडी आहे आणि एवढी एम्ब्रॉयडरी येऊन साडी उंचीला भरपूर आहे, याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाहीये. हा आहे पदर, छोटे छोट्या एकदम छोटी छोटी डिझाईन आहे बघा, गोल्डन आणि कॉपर मध्ये आहे. आणि जी इकडे जे फुलं बघताय तुम्ही ते पण तसेच आहेत, कॉपर आणि सिल्वर मध्ये जर असं मिक्स मॅच केलंय त्यांनी डिझाईन. कारण साडी जी आपण ऑर्गेन्झा घेतो नेहमी नेहमी एकच प्रकारची साडी घेऊ वाटत नाही आपल्याला आणि ते मनाला आपल्या पटत पण नाही, त्याच्यामुळे वेगळी डिझाईन. खूप सुंदर साडी बघा. आपण ब्लाऊज पीस पण बघणार आहोत कसा आहे साडीचा. लांबीला इतकी आहे साडी. आणि हे बघा ब्लाऊज पीस, खूपच सुंदर ब्लाऊज पीस आले साडीचा आणि डिझाईन म्हणजे व भरलेली आली आहे. लांबून दिसतंय मॅम बरोबर का जवळून पाहिजे आणखीन थोडी? कॅमेरामॅन जरा जवळून दाखवा साडी व्यवस्थित, आपल्या क्लायंटला समजली पाहिजे. हळू लय कॅमेरा हलवू नका, मग बघायला ना मज्जा येते. हा डिझाईन बघू द्या, जवळून डिझाईन बघू द्या. कॅमेरा इकडे घ्या, जवळून बघू दे त्यांना. सुंदर अशी डिझाईन झाली बघा. पदर पदरावरती एकदा कॅमेरा फिरवा व्यवस्थित. तर बघूया आपण हिच्यात कलर कोणकोणचे अवेलेबल आहे. ही साडी आपली सेल झालेलीच आहे. ब्ल्यू कलर होता तो पण सेल झाला. आणि हा बघा वांगी कलर, खूप सुंदर कलर, एकदम भारी तर दिसतच असेल शंभर टक्के, पण खूप सुंदर कलर आहे. सेलिंगसाठी अवेलेबल आहे. तुम्ही पोस्टरवरती पण बघा किती सुंदर दिसते साडी. वेअर केल्यानंतर अशी दिसल. आणि प्रत्येक साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलाय. तर ही ग्रीन कलर साडी खूप सुंदर साडी.
ही मोरपंखी साडी, एवढे कलर अवेलेबल आहेत. आणि थांबा, व्हिडिओ सोडू नका, तुमच्यासाठी खास पॅटर्न आहे. खास म्हणजे जो नेहमी चाललेली डिझाईन आणि ऑर्गेन्झामध्ये आली आपल्याकडे. खूप सुंदर साडी आहे. तर ही पण साडी आपल्याकडे सेलिंगला आहे. खूप सुंदर आणि ट्रेंडिंग. ही पण साडी बऱ्याचशा मैत्रिणीकडे नसल पोचली आणखीन आणि ऑर्गेन्झामध्ये आली आहे साडी. खूप सुंदर साडी आहे बघा. आमच्या साड्या व्हिडिओ बघूनच सेल होतात आणि असतात पण छानच. तुम्हाला ऑनलाईन हव्या असतील किंवा मागवायच्या असतील तर कॉल करायचा आहे आणि मला ऑनलाईन पेमेंट सोडायचं आहे आणि साडी कुरिअर मिळवायची. बघा बघा ब्लाऊजला डिझाईन खूपच सुंदर आली आहे. ही आहे ऑर्गेन्झामध्ये, हिच्यात पण कलर अवेलेबल आहेत. आणि जो पॅटर्न आपला रिपीट झालाय, सारखं सारखं रिपीट होतोय, तर ज्या पॅटर्नची जास्त म्हणजे आतुरता होती माझ्या मैत्रिणींना, तो पॅटर्न आपण परत रिपीट केलाय. खूप सुंदर बांधणी पॅटर्न, साडी वॉशेबल आहे. याच्यातून पण कलर मिळतील.
अशी वांगी कलरची
एकदम सुंदर साडी, Partywear sari, net sari.
खाली येते बघ.
Net पण म्हणता येणार नाही, वेगळंच कापड आले साडीचं आता. आणि एकदम चोपून बसणारी साडी आली आहे आपल्याकडे. ह्या साडीची विक्री फक्त एक हजार रुपयाशी होणार आहे. तर कोणाला हवे असेल पटकन भेट द्यायला यायचे जान्हवी साडी सेंटर. आणि ब्लाऊज पीसला सुद्धा डिझाईन आले, ब्लाऊजला डिझाईन आले बघा, इकडनं डिझाईन आहे. आता जर कंपन्यांचं काय चाललंय कळना झालंय. सुंदर साडी आहे, अप्रतिम साडी, किती भारी दिसते साडी.
थांबा असं.
वाव. आणि साडी बघून तर मला वाटतं रेट समजणार नाहीये. आपण या साडीची विक्री फक्त फक्त चारशे पन्नास रुपये अशी केलेली आहे. तर लवकरात लवकर भेट द्यायला यायचंय. कलर अवेलेबल आहेत. आणि ही साडी जी दिसते आमची सेल झालेली आहे.